श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठी या दरम्यान खंडोबा महाराजांचं नवरात्र म्हणजेच षडरात्र उत्सव साजरा केला जातो. प्रतिपदा ते चंपाषष्ठी या सहा महिन्यामध्ये खंडोबा महाराजांनी मणी आणि मल्ल या दोन असुरांशी युद्ध करून त्यांचा वध केला होता, म्हणून या दरम्यान खंडोबा नवरात्र साजरे केले जाते. ज्यांचं कुलदैवत खंडोबा महाराज असतील त्यांच्या घरामध्ये विधिवत घटस्थापना केली जाते. देवीच्या नवरात्र उत्सवाप्रमाणेच कुळधर्म कुलाचार केला जातो. तर खंडोबा नवरात्रीमध्ये घटस्थापना कशी करावी, प्रत्येक दिवसाचं महत्त्व काय, कुळधर्म कुळाचार कसा करावा, पंचमीला काय करावं, चंपाषष्ठीची पूजा कशी करावी, घटस्थापनेची संपूर्ण पूजा शास्त्रोक्तपणे अगदी सोप्या पद्धतीने सांगितली आहे. यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीस खंडोबा नवरात्रीची सुरुवात होत आहे एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि त्याची समाप्ती होईल चंपाषष्ठीला म्हणजेच सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. एकवीस नोव्हेंबर रोजी आपल्याला घटस्थापना करायची आहे. पंचवीस नोव्हेंबर रोजी पंचमी आणि सव्वीस नोव्हेंबरला घटविसर्जन करायचे म्हणजेच चंपाषष्ठी आहे. ज्याचं कुलदैवत खंडोबा महाराज नसतील त्यांनीसुद्धा खंडोबा महाराजांचे स्तोत्र, मंत्र, ग्रंथसेवा अवश्य करावी. खंडोबा महाराज भगवान शंकराचाच अवतार आहे आणि आपल्या सर्वांचे कुलदैवत भगवान शंकर आहेत. तर नवरात्रीमध्ये घटस्थापना कशी करायची ते मी तुम्हाला प्रथम आता सांगते. घटस्थापना करण्यासाठी आपल्याला मातीचा कलश लागणार आहे, विड्याची पानं, सुपारी लागणार आहे, नाणी लागणार आहेत, कलशाला बांधण्यासाठी दोरा अर्थात कालवा आणि लागणार आहे धूप, दीप, कुंकू, हळद, अक्षदा, त्याचबरोबर गुलाल, पंचामृत हे सर्व साहित्य लागणार आहे. हे लागणारे सर्व साहित्य आपण आदल्या दिवशी म्हणजे अमावस्येच्या दिवशी जमवून ठेवायचं आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर आपल्याला घटस्थापना करता येईल. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवशी प्रतिपदेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नान करून घ्यायचं आहे. आपल्या देवघरातील सर्व देवांचे टाक पंचामृताने स्नान घालून घ्यायचे आहे. देवघर देखील स्वच्छ करायचं आहे. देवाच्या ज्या सर्व मूर्ती असतील या सर्वांना स्नान घालावं. ज्यांचं घरी घटस्थापना असेल अशा सर्वांनी घटस्थापना झाल्यानंतर देवांना स्नान घालायचं नाही. चंपाषष्ठीच्या दिवशी देवांना स्नान घालावं, म्हणून पहिल्या दिवशी घटस्थापनेच्या दिवशी सर्व ज्या मूर्ती असतील देवांच्या सर्वांना स्नान घालावं. फोटो असतील देवांचे सर्व स्वच्छ करून घ्यायचे, त्यानंतर घटस्थापना करावी. बघा, तिथे गोष्ट लक्षात ठेवा, घट बसवल्यावर नंतर आपल्याला देवांना चंपाषष्ठीपर्यंत हलवायचं नसते. ज्याप्रमाणे आपण नवरात्रीमध्ये देवघटी बसतात त्याचप्रमाणे या खंडोबा नवरात्रीत देवघंटी बसतात. अशी आमच्याकडे पद्धत आहे, तुम्हाला सांगत आहे. आणि घट बसवल्यावरती हीच पद्धत असू शकते. तर बघा, जिथे तुम्ही नवरात्रीत घटस्थापना करता त्याच ठिकाणी ही घटस्थापना तुम्ही करू शकता. प्रथम शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्या आणि पूजा मांडून झाल्यावरती तुम्ही अखंड दिवा लावला तरी दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून पूजा करावी. चंदनपाट किंवा चौरंगपाट तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र टाकून घ्यायचं आहे. आणि ज्याप्रमाणे आपण नवरात्रीची घटस्थापना करतो कुलाचारप्रमाणे मातीमध्ये आपण सप्तधान्य मिसळून द्यायचं आहे. एका टोपलीत माती घ्यायची, त्यामध्ये सप्तधान्य मिसळून घ्यायचं आहे. टोपलीच्या मधोमध पाण्याने भरलेला मातीचा कलश ठेवायचा आहे. कलशामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी, हळद, कुंकू, अक्षदा फुलवायचं आहे. त्यानंतर कलशाला पाच नागवेलीची पानं लावायची आहे आणि त्यावरती नारळ ठेवायचा आहे. या ना कलशावरती खालून वर कुंकवानं उभ्या पाच रेषा काढा. कुंकवानं स्वस्तिक काढायचं. नारळावरती देखील स्वस्तिक काढावं. चौरंगावरती आपल्या डावा हाताला अक्षदा ठेवाव्या, त्यावरती कलश मांडून ठेवा. कलशाला नारळा नारळाला गंध, अक्षदा, फुले अर्पण करावी आणि विधिवत घटस्थापना करायची आहे. जर तुम्ही देवाराजवळच घटस्थापना करणार असाल तर तुम्हाला गणपतीची सुपारी ठेवण्याची गरज नाही. मात्र तुम्ही देवारापासून दुसऱ्या खोलीमध्ये समजा घटस्थापना करणार असाल तर मात्र प्रथम गणपती बाप्पाची देखील सुपारी जोडपानावरती अभिषेक घालून ठेवावा. त्यानंतर खंडो खंडोबा महाराजांचा जो टाक आहे त्याला अभिषेक करणार आहोत. तामणामध्ये खंडोबा महाराजांचा टाक घ्यायचा. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः हा मंत्र म्हणा. खंडोबा महाराजांचे ध्यान करावं आणि त्यांना पंचामृताने स्नान घालावे. त्यानंतर तो टाक स्वच्छ पुसून जोडपानावरती स्वस्तिक काढावं कुंकुमानं आणि त्या पानावर हा जो खंडोबा महाराजांचा टाक आहे हा झोपून ठेवावा, कारण देवघटी बसत असतात म्हणून तो झोपून ठेवायचा असतो. देवांच बऱ्याच ठिकाणी नारळ किंवा नागवेलीची पानं लावली जात नाहीत, त्याऐवजी भंडारा घेतला जातो एका डिशमध्ये किंवा वाटीमध्ये आणि त्यामध्ये खंडेरावचा टाक ठेवला जातो. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तसं तुम्ही त्या पद्धतीनुसार देखील घटस्थापना करू शकता. तसेच घटाच्या डाव्या बाजूला नागवेलीची दोन पानं घ्यायची आहेत. जोडपान त्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावरती एक सुपारी ठेवायची आहे. ती सुपारी म्हणजे म्हाळसा देवीचं रूप असणार आहे. उजव्या बाजूला जोडपानावर दुसरी एक सुपारी स्थापना करायची आहे, म्हणजे ती बानू देवीचं प्रित्यर्थ आपण ती सुपारीची पूजा करायची आहे. त्यांना देखील स्नान घालून घ्यायचे आहे, त्यांची पूजा करावी. आता शंख आणि घंटेची पूजन करावे. शंख तामणामध्ये घ्यायचा, स्नान घालायचं, स्वच्छ पुसून घ्यावा. आपल्या उजव्या हाताला शंखाची स्थापना करा. शंखाला गंध लावावा आणि फुल अर्पण करावं. अक्षदा वाहू नका. आणि डाव्या बाजूला घंटा स्थापित करायची आहे. घंटेला देखील स्नान घालावं आणि घंटा स्वच्छ पुसून घ्यायची. थोड्याशा अक्षदा ठेवा. आसन म्हणून घंटा त्या ठिकाणी स्थापित करावी. गंध, अक्षदा, फुलं, हळद कुंकू व्हावे. त्यानंतर आमच्याकडे मल्हारी सप्तशती ग्रंथ असेल तुमच्याकडे तर त्याचीसुद्धा तुम्हाला देखील एक नवीन वस्त्रावरती ठेवून पूजा करायची आहे.
त्यानंतर ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्रीमध्ये अखंड ज्योत लावतो तशीच न षडरात्र नव उत्सवात देखील देवासमोर आपल्याला अखंड ज्योत दुहेरी वातीची लावायची आहे. त्यासाठी मोठी जाड वात करून घ्यायची आहे. अखंड दिव्यामध्ये आपण ज्याप्रमाणे मोठी वात तयार करतो तशी वात क तयार करायची आणि अखंड दिवा लावायला लावायचा आहे. त्या वातीवरती तुम्ही कापूस किंवा कलावा दोन्हीपैकी काही वापरू शकता. अखंड दिवा आपल्याकडून विझणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. दिव्याचा आकार मोठा घ्यायचा आहे. नवरात्रीतला मोठा तुम्ही दगडी दिवा ठेवू शकता. तुम्ही तुमच्याकडे मोठा पत्र्याचा किंवा मातीचा दिवा असेल तर तो ठेवायचा आहे. एका भांड्यामध्ये तो दिवा ठेवा, म्हणजे त्यातून जर तेल खाली आलं तर ते त्या भांड्यामध्ये राहील, बाकीकडे कुठेही तेलकट होणार नाही. आणि त्या पाटावर फक्त खंडोबा रायाचा टाक आपण जिथे घंटी बसू शकता. समजा तुम्ही जर कलशावरती नारळ ठेवलेला असेल तर दुसरीकडे एक नागवेलीचं पान जोड पानावरती खंडोबा महाराजांचा टाक ठेवून त्यावरती तुम्हाला किंवा आपल्या देवघरातील जर तुमच्याकडे सगळी देवघटी बसवण्याची पद्धत असेल तर त्याप्रमाणे देखील तुम्ही घटस्थापना करू शकता. म्हणजे काय करायचं आहे, तुम्हाला जोड पानावरती घटस्थापनापाशी फक्त खंडेरावाचा टाक ठेवायचा आहे, बाकीचे टाक तुम्ही देवघरामध्ये पूजू शकता. पहिल्या दिवशी घटस्थापना केल्यानंतर घटाला नागवेलीच्या पानाचं किंवा पाच किंवा सात पानाची माळा आपण घालायची आहे. त्यानंतर सहा दिवस घटाला पिवळ्या फुलांच्या माळा घालायच्या आहेत. दररोज घटाला पाणी घालायचं आहे. दररोज विधिवत आरती करायची आहे. प्रथम तुम्ही गणपती बाप्पाची आरती करावी, त्यानंतर तुम्ही शंकराची आरती करावी आणि जितकी सेवा होईल तितकी आपल्याला कुळाचाराप्रमाणे आपण षडरात्र उत्सवात आपल्या कुलदेवाची सेवा करायची आहे. खंडोबा नवरात्र उत्सव आपण तुम्ही उपवास देखील करायचा आहे. घटस्थापना देखील असेल तर घरातील एका व्यक्तीने तुम तरी उपवास करायचा आहे. ही नवरात्र पुरुष मंडळींनी केलं तर अधिक चांगलं राहतं. त्यासाठी तुम्ही फलाहार करून हा उपवास करू शकता किंवा सकाळी दिवसभर उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी उपवास सोडायचा. अशा पद्धतीने देखील तुम्ही हा नवरात्रीचा उपवास करू शकता. तसेच तुम्ही नवरात्रीप्रमाणे आपण जे भगर किंवा फराळाचे पदार्थ खात होतो ते पदार्थ देखील खाऊ शकता. अशा पद्धतीने घटस्थापनेची पूजा झाल्यानंतर रोज टाकावरती दुरूनच आपण हळद कुंकू व्हावं, भंडारा म्हणजेच हळद व्हावी, रोज टाकाला स्नान घालायचं गरज नाही. तसंच देवांना देखील स्नान घालू नका, कारण देवघटी बसतात असतात. दुरूनच आपण टाकाची किंवा फोटोची पंचोपचारे पूजा करायची. गंध व्हाव व्हावं, हळद कुंकू हे अक्षदा व्हाव्यात, फुलं व्हावी, धूप दीप नैवेद्य आपण जे घरात बनवतो सकाळ संध्याकाळ त्याचा नैवेद्य त्या पूजेला दाखवायचा. सकाळ संध्याकाळ आरती करायची. आणि हे जे सहा दिवस असतात प्रतिपदा घटस्थापना ते चंपाषष्ठी या दरम्यान कुलदैवत खंडोबा महाराज यांचा जेवढा आपल्या सेवा होईल तेवढी करता येईल तेवढी करायची. तुमच्या घरामध्ये जर कोणाचं लग्न जमत नसेल किंवा काही अडचणी येत असतील तर तुम्ही त्यासाठी या खंडोबा नवरात्रीमध्ये घटस्थापना करा, आपल्या कुलदेवीची सेवा करा, लग नक्कीच लग्न जमेल.
जे काही अडथळे येत असतील ते दूर होतील, मदत होतील. त्याचबरोबर आपल्या घरातील सर्वांना सुख, समाधान आणि आरोग्यपूर्ण जीवनाचा आनंद मिळावा. आपल्यावर जी काही संकट असतात ती नाहीशी व्हावीत यासाठी षडरात्र उत्सव काळामध्ये आपल्या घरामध्ये रूढीप्रमाणे कुलधर्म करायचा आहे, कुळाचार करायचा आहे. मांसाहार, मद्यपान या काळामध्ये आपण चुकूनही करायचे नाही. घरामध्ये नियम व्रत पाळायचे आहे, उपवास करायचा आहे, आपलं आचरण शुद्ध ठेवायचं आहे, घरातील वातावरण मंगलमय आणि प्रसन्न ठेवायचं आहे. दररोज घटाला नैवेद्य दाखवायचा आहे. शेवटच्या दिवशी म्हणजेच चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला महानैवेद्य बनवायचा आहे. महानैवेद्य दाखवून आपल्याला घटविसर्जन करायचं आहे. वांगे सृष्टीच्या दिवशी म्हणजे चंपाषष्ठीला पुरणपोळीचा नैवेद्य बनवायचा आहे आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे वांग्याचे भरीत आणि बाजरीचा रोडगा बनवायचा एक परंपरा आहे, तर त्याचा समावेश देखील आपल्याला या महानैवेद्यामध्ये करायचा आहे. महत्त्वाचं म्हणजे बाजरीचा रोडगा आणि वांग्याचं भरीत हे महत्त्वाचं असते, देवे नैवेद्य असतो. पुरणपोळीसोबतच आपल्याला बाजरीचा रोडगा आणि वांग्याचं भरीत देखील ठेवायचं आहे. हा महानैवेद्य म्हणून आपल्याला घटविसर्जन वांगे षष्टीच्या दिवशी अर्थात चंपाषष्ठीच्या दिवशी करायचं आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी घटाची आरती करताना आरतीसाठी कणकीचा किंवा पुरणाचे दिवे बनवायचे आहे. या काळामध्ये मल्हारी महात्मा किंवा मल्हारी स्तोत्राचं श्रवण पठण आपल्याला करायचं आहे. त्याने खंडोबा महाराज लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनात ज्या काही अडीअडचणी असतील ते दूर होतात. कुळधर्म कुळाचार करत असताना महत्त्वाचा जो कुलाचार असतो तो उपा असतो उपवास. उपवास कोणी करावा? घरातील जो कर्ता पुरुष असतो, अधिकार त्याच्या असतो. समजा त्याला शक्य नसेल तर कुल स्त्रीने उपवास करावा. त्यांनाही शक्य नसेल तर घरातील मोठा जो मुलगा असतो तो किंवा त्याची बायको यांनी उपवास करावा. एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नोव्हेंबर आपल्याला उपवास करावा लागेल आणि चंपाषष्ठी म्हणजे सव्वीस नोव्हेंबरच्या दिवशी उपवास आपण सोडावा. उठता बसता आपला उपवास करायचा आहे तर आपण घटस्थापनेच्या दिवशी पहिल्या दिवशी उपवास करायचा. एकवीस तारखेला बावीस तारखेला उपवास सोडून द्यायचा. त्यानंतर पंचमीला उपवास करायचा. पंचवीस तारखेला आणि सव्वीस तारखेला चंपाषष्ठी तो उपवास सोडावा. घरातील इतर सदस्य देखील उपवास करू शकतात. पंचमीच्या दिवशी काय करायचं? पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंचमी आहे. ही महत्त्वाची महत्त्वाची तिथी मानली जाते. ह्या षडरात्र महा उत्सवामधली या दिवशी बाजरीच्या पिठाचे नागदिवे केले जातात. पाच नागदिवे बनवायचे, सोबत दोन मुटके बनवायचे. एक ताटामध्ये किंवा तामणामध्ये नागदिवे घ्यावेत आणि मुटके घ्यावेत. शुद्ध तूप दिव्यामध्ये घालून दिवे प्रज्वलित करायचं आणि घटाला ही जी पूजा असते या पूजेला या दिव्यांनी ओवाळायचं. संध्याकाळ त्या दिवेळेला आपल्याला ह्या कालावधी करायचा आहे. पंचमी अशा पद्धतीने पूजा केल्यानंतर स्वयंभू सव्वीस नोव्हेंबरला चंपाषष्ठी आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला नवरात्रीची सांगता करायची असते. तर बघा, चंपाषष्ठी संदर्भातील व्हिडिओ येईल, त्यामध्ये मी तुम्हाला चंपाषष्ठी संदर्भातील संपूर्ण माहितीसह तसेच घट विसर्जन देखील देईल, तो व्हिडिओ नक्की पहा. तर मंडळी, अशा पद्धतीने आपल्याला नवरात्र षडरोत्सव साजरा करायचा आहे. खंडोबाचा घटस्थापना करायची आहे. घटाला शेवटच्या दिवशी महानैवेद्य काय दाखवायचा अशी सगळी माहिती सांगितलेली आहे. तरी तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंट करून नक्की विचारा. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.